Bigg Boss मराठीच्या घरामध्ये आज आपल्याला कंटेस्टंट्सचं रियुनियन बघायला मिळणार आहे आणि याच रियुनियनचा भाग एक्स कंटेस्टंट वैभवसुद्धा झाला आहे. वैभव आणि जान्हवी या दोघांमध्ये चर्चा सुरू असते. जान्हवी सांगते की तो गेल्यानंतर कशी ते एकटी पडली आणि कसं घरातील सगळ्या सदस्यांनी तिला एकटं पाडलं हे जान्हवी वैभवला सांगत असते. त्यानंतर वैभवसुद्धा जान्हवीला त्यांच्या ज्या काही चुका झाल्यात ते सांगतो. वैभव म्हणतो की आपण याआधीच जर निक्कीच्या अपोजिट खेळलो असतो तर कदाचित गेम हा वेगळा असता. त्यानंतर जान्हवी वैभवला म्हणते, जर आपण बी ग्रुपमध्ये असतो तर तू आता टॉप फाईव्हमध्ये असतास. जान्हवी म्हणते की मी मीडिया इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा म्हणलं की माझी मैत्री चुकली. जान्हवी पुढे म्हणते की मी याचा दोष त्यांना देत नाही, कदाचित मीच मैत्री निवडण्यासाठी चुकले असेल. तर तुम्हीसुद्धा आजचा एपिसोड चुकवू नका, बघायला विसरू नका बिग बॉस मराठी रात्री साडेनऊ वाजता कलर्स मराठीवर आणि अशाच अपडेटसाठी मराठी टी व्ही मीडियाला सबस्क्राईब करा.